करमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पिस्तूल व तलवारीचा धाक दाखवून खंडणीची मागणी करणाऱ्या दोन इसमांना अटक करून करमाळा पोलिसांनी एक पिस्तूल, एक रिकामी पुंगळी, एक तलवार व एक स्कॉर्पिओ कार जप्त केली आहे.
दिनांक 28/4/2025 रोजी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास कॅनॉलजवळ शेटफळ गावाच्या हद्दीत दिनांक 29/4/2025 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास मानेवस्ती वांगी नंबर 1 तालुका करमाळा जिल्हा सोलापूर इथं जयवर्धन उर्फ मुन्ना हनुमंत दैन वय वर्ष 25 राहणार वांगी नंबर 1 तालुका करमाळा तसंच प्रदीप मुकुंद पोळ वय वर्ष 21 राहणार शेटफळ तालुका करमाळा जिल्हा सोलापूर यानं अभयसिंह बाळासाहेब देशमुख वय वर्ष 28 राहणार वांगी नंबर 1 तालुका करमाळा जिल्हा सोलापूर यांचे चुलत भाऊ संकेत सुहास देशमुख आणि फिर्यादीचा मावस भाऊ अमित घोगरे असे कामकरता शेटफळ या ठिकाणी जात असताना वाटेमध्ये कॅनॉलच्या जवळ जयवर्धन उर्फ मुन्ना दैन आणि प्रदीप पोळ यांनी गाडीजवळ येऊन फिर्यादीची गाडी थांबवून जयवर्धन उर्फ मुन्ना दैन यानं शिवीगाळ करून पॅन्टमध्ये खोचलेली पिस्टल काढून फिर्यादीच्या कपाळाला लावली. आत्ताच्या आत्ता तुला मारून टाकतो, माझा फोन उचलत नाही, मला आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजेत असं म्हणत त्यानं पैशाची मागणी केली. तुम्हा देशमुखांना खूप माज आला आहे, मला हलक्यात घेत आहेत. त्यावर फिर्यादीनं खरंच पैसे नाहीत असं सांगितलं असता जयवर्धन उर्फ मुन्ना यानं आता तुमच्याकडे पैसा नाहीत, मुन्ना दैन कधीही रिकाम्या हातानं परत जात नाही असं म्हणत जयवर्धन उर्फ मुन्ना दैन यानं फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावली आणि आरोपी मुन्ना दैन यानं फिर्यादी यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं पिस्तूलमधून 2 राऊंड फायर केले आणि त्याच्यासोबत असणाऱ्या साथीदार प्रदीप पोळ यांच्याकडे ती चैन दिली आणि तिथून पोबारा केला. त्यानंतर दिनांक 29/4/2025 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास प्रतीक शंकर देशमुख हा फिर्यादीच्या शेतामध्ये जात असताना मानेवस्ती वांगी 1 करमाळा या ठिकाणी तो आला असताना जयवर्धन उर्फ मुन्ना दैन यानं फिर्यादीच्या चालकास अर्थात प्रतीक शंकर देशमुख याला शिवीगाळ करून तुझं मालक मला पैसे देत नाही, त्यानं पैसे दिले नाहीत, त्यामुळे तू माझं काम करायचं नाही असं बोलून कोयत्याच्या मागच्या मुठीनं डाव्या पायाच्या पंजावर व नडगीवर मारहाण करून त्याला जखमी केलं. जयवर्धन उर्फ मुन्ना हनुमंत दैन राहणार वांगी नंबर 1 तालुका करमाळा आणि प्रदीप मुकुंद पोळ राहणार शेटफळ तालुका करमाळा याच्या विरुद्ध त्यांनी तक्रार दिली. त्या तक्रारीवरून करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर हे करत असून आरोपींना रितसर अटक करून त्यांना बार्शी न्यायालय इथं हजर केलं असता दिनांक 5/5/2025 पर्यंत त्यांना पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. गुन्ह्याच्या तपासात आरोपीकडून एक पिस्टल, एक रिकामी पुंगळी, एक तलवार, एक स्कॉर्पिओ कार जप्त करण्यात आली आहे.
दिनांक 28/4/25 रोजी आंगी नंबर 1 येथील या गावातील फिर्यादी अभयसिंह बाळासाहेब देशमुख यांना आरोपी जयवर्धन उर्फ मुन्ना हनुमंत दैन आणि प्रदीप मुकुंद पोळ त्यांनी पिस्टल लावून त्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पिस्टल लावून त्यांच्याकडून त्या गावात पोकलेनचा व्यवसाय करायचा असेल तर खंडणी त्यांनी दिली नाही फिर्यादीने, म्हणून पिस्टलचा धाक दाखवून त्यांच्याकडून खंडणी उसळण्याचा प्रयत्न केला होता. अशाप्रमाणे गुन्हा दाखल होता.
ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, करमाळा उपविभाग करमाळा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर, पोलीस उपनिरीक्षक सुशील कुमार पाखरे, पोलीस हवालदार अजित उबाळे, मनीष पवार, वैभव ठेंगील, तौफिक काजी, ज्ञानेश्वर गोंगडे, सोमनाथ जगताप, अर्जुन गोसावी, योगेश येवले, रविराज गटकुळ, अमोल रणदिल यांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर हे करत आहेत.